शासन प्रशासनाने योग्य तोडगा न काढल्यामुळे अखेर राष्ट्रीय आरोग्य अभियान कंत्राटी अधिकारी कर्मचारी संघटना एकत्रित येऊन समितीच्या वतीने आज वर्धा येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा येथून मोर्चा काढून जिल्हा परिषद कार्यालयावर तीव्र निदर्शने करून 19 ऑगस्ट पासून बेमुदत संप सुरू करण्यात आलेला आहे.
आवाज दो, आवाज दो.
मी कॉम्रेड दिलीप उटाणे, राज्याध्यक्ष, कंत्राटी नर्सेस युनियन आयटक तथा राष्ट्रीय आरोग्य अभियान अधिकारी कर्मचारी संघटना एकीकरण समिती मुख्य मार्गदर्शक. महाराष्ट्रामध्ये आजपासून राष्ट्रीय आरोग्य अभियानामधल्या 10 वर्ष पूर्ण झालेल्या व 10पेक्षा अधिक सेवा झालेल्या अधिकारी कर्मचारी, त्याचप्रमाणे राष्ट्रीय कार्यरत असलेल्या सर्व कर्मचाऱ्यांनी आजपासून बेमुदत काम बंद आंदोलन व संप सुरू केलेला आहे. सरकारने तात्काळ दखल घ्यावी ही विनंती आम्ही एकत्रीकरण समितीच्या वतीनं आज आम्ही या ठिकाणी केलेली आहे. शासनाने यावर तोडगा काढण्यासाठी एक बैठकही आयोजित करण्यात आली होती, परंतु मोठ्या प्रमाणात मुंबईमध्ये पाऊस असल्यामुळे ती बैठक होऊ शकली नाही आणि सगळ्या शासकीय कार्यालयांना सुट्टी देण्यात आलेली आहे. त्यामुळे ती बैठक पुढे केव्हा होईल हे गुलदस्त्यामध्ये आहे आणि म्हणून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जिल्हा जिल्हा पातळीवरती राष्ट्रीय आरोग्य अभियानामधील कार्यरत अधिकारी व कर्मचारी सहभागी झालेले आहेत, काम बंद केलेलं आहे. त्यामुळे आरोग्यसेवेवर विपरीत परिणाम होत आहे, हे सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. अशासाठी सरकारला तात्काळ विनंती आहे. शासनाने तात्काळ 14 मार्च 2024च्या शासन निर्णयाप्रमाणे राष्ट्रीय आरोग्य अभियान अधिकारी व कर्मचारी यांना समकक्ष पदावर तात्काळ सामावून घ्यावे या मागणीसाठी हा संप आहे. मागील 2020पासून कुठलीही मानधनवाढ या कर्मचाऱ्यांना केलेली नाही, ती तात्काळ करण्यात यावी. अशा विविध 19 मागण्यांचं निवेदन सरकारला देण्यात आलेलं होतं. त्यानुसार आज महाराष्ट्रातील सरकारने तोडगा काढावा अशी विनंती एकत्रीकरण समिती व आयटकच्या वतीनं करण्यात आली होती, परंतु अजून न झाल्यामुळे हा संप या ठिकाणी सुरू झालेला आहे.